आणि खुश खबर बघा, पुन्हा एकदा आपण ज्या शर्यतीवर बघतो तीस तर मैदानात जमले आमच्या बिंदोला नाव होता लक्ष्मीनारायण प्रसन्न राम रोहिदास शेठ नाईक कोलीकोपर पनवेल आणि कैलासवासी नारायण नारायण गणू नाईक कोलीकोपर फक्त बलजुरी सर उजवी. दोन बदले अकरा भुंगाला बघा, दोन बदले अकरा हजार रकमेमध्ये आणि स्वतःच्या बैलाच्या त्याला जोर झाले.
निर्वाद वर्चस्व.
चेहरा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू शेठ मडवी सिद्धी करवले यांना या ठिकाणी जोर झाले.
डावी साईड धन्यवाद.
चेहरा प्रसन्न कैलासवासी मदन विष्णू शेठ मडवी सिद्धी खरवले अशी बिंदोरची प्रेक्षणीय शहरामध्ये जमलेली घरची गाडी चालली.
काळ भैरव प्रसन्न प्रयाग वाघे कामेवाला गोलेले आणि गावदूत प्रसन्न सौरभ टेंबे शेलू सुंदर सर जमली. आणि बघा येत्या चौदा तारखेला सुंदर असं मैदान सन्माननीय प्रथमेश शेठ सुनील भगत ठाणा जिल्हा विद्यमान आमचे सचिव यांच्या वाढदिवसानिमित्ताने येत्या चौदा तारखेला जर पाऊस पडला नाही त्यांचा वाढदिवस आहे. रितसर मैदान आनंदनगर बोनिवली या ठिकाणी होणार आहे. सर्व बैलगाडा मालकांनी नोंद घ्या, पाऊस पडला नाही तर.
आई गावठी प्रसन्न आर्य वाडी सोळापाडा विरुद्ध यज्ञेश हरेश रांगणे साकुर्ले मुरबाड जाऊ गाडी.
आई गावठी प्रसन्न आर्यन अरुण हरद साने वाशीवर गेलेले श्री कानिफनाथ प्रसन्न मोने आंबिवली.
हा किरण शेठ बांधले नसरामध्ये भरनाथ प्रसन्न वांजले विजय झाल्याबद्दल दोनशे बक्षिसांचं अभिनंदन.
हा प्रवीण रावत टेंबरीचे एन डी शेठ पाटील दादा सरकार यांच्या गाडीवर चला.